नमस्कार, आपण पाहत आहात lokanksha news.
Police दलाकडून बेशिस्त वाहन चालकांवर नियंत्रण राखण्यासाठी आणि वाहतूक नियमन करण्यासाठी बीड जिल्ह्यात मोठी कारवाई सुरू आहे. पाडळसिंगी टोल नाका, बार्शी नाका, साठे चौक, वडवणी केस टोल नाका, चुंबळी फाटा, पाटोदा, गोमळवाडा फाटा, शिरूर, धारूर टोल नाका, बर्दापूर टोल नाका अशा विविध ठिकाणी विशेष नाकाबंदी करून पोलिसांनी आज शेकडो वाहनांवर कारवाई केली असून प्रलंबित दंडासह 11,08,950 रुपयाचा दंड वसूल करण्यात आले आहे. सदरील कारवाई ही बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील वाहतूक शाखेचे अधिकारी, पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांनी ही कारवाई केली आहे.